नमस्कार, Ankita's recipe Marathi या चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे मुळाची पानाची भाजी. मुळाच्या पानाची भाजी कशी बनवायची ते इथे आज आपण पाहणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात तर यापुढे तुम्ही मुळाचं पान कधीही फेकणार नाही, अशी ही आपली भन्नाट अशी रेसिपी आहे. तर शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी एकच रिक्वेस्ट आहे, अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि एक लाईक करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपण मुळाची पाने घेतलेले आहेत, त्याचे आपण शिरा काढून घेतलेला आहे. मुळाची पान आपण जेव्हाही आणतो तेव्हा आपण मुळा घेतो आणि त्याची पानं आपण अशीच फेकून देतो. तर एकदम भन्नाट अशी ही रेसिपी असणार आहे. तर एकदम भन्नाट रेसिपी कसा बनवायचा ते इथे आपण पाहणार आहेत. चला तर आपण ही मुळाची पानं आपण शिरा काढून घेतलेले आहेत. शिरा त्याचे जाड जाड असतात, त्यामुळे त्याची शिरा काढून घ्यायचा आणि शरीरासाठी इतकं आरोग्यदायक आहे, अगदी औषधी गुणधर्म आहे यामध्ये. तर यामध्ये कॅल्शियम, विटॅमिन्स खूप जास्त आहेत, त्यामुळे जेव्हाही तुम्ही मुळा आणाल त्याची पानं ठेवून घ्या, म्हणजे अशी ही एकदम भन्नाट रेसिपी तुम्ही बनवू शकता. तर चला तर रेसिपीला सुरुवात केलेली आहे. तर आता आपण मुळाची पाण्याची शिरे काढून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित बारीक बारीक अशी कापून घ्यायचे. तुम्ही इथं पाहताय अशा पद्धतीने घ्यायचा आणि बारीक बारीक असे कापून घ्यायचे आपल्याला. इथे पाहू शकता अशा पद्धतीने खूप असं जाडसर आपण हे कापून घ्यायचं नाही आहे आणि एकदम चवीला अप्रतिम लागते. आणि तुम्ही एकदा हा भाजी बनवाल ना, पुन्हा पुन्हा बनवाल याची गॅरंटी देते मी. एकदम युनिक अशी लागते भाजी आणि खूप छान लागते. तर तुम्ही ही एकदा ना एकदा नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी एकही स्टेप न स्किप करता संपूर्ण रेसिपी पहा, तुम्हाला व्यवस्थित कळेल. तर इथे पाहू शकता आता आपण ही मुळाची पाने अशा पद्धतीने बारीक बारीक असे चिरून घेतलेले आहेत. इथे पाहू शकता अशा पद्धतीने ते आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात, एका टोपलीत काढून घेऊयात. इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे कापून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये पाणी घालून घेऊयात आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. आधीच आपण पानाला पण धुतलेले आहे आणि कापल्यानंतर पण आपण हे धुवून घेतोय. तर इथे पाहू शकता आपण हे पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आहे, धुवून आपण ह्या पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी नक्की चॅनलला एकदा भेट द्या. तिकडे नवनवीन रेसिपीज आहेत, तुम्हाला कोणती हवी असेल ते तुम्ही पाहू शकता.
तर इथे आपण एक कढई ठेवून घेतलेली आहे. गॅस चालू करून घेतला आणि एक कढई ठेवून घेतली. कढई छान कडकडीत गरम होऊ द्यायचे. कढई छान गरम झाली की त्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहे. अगदी तुम्ही कोणताही तेल वापरत असो ते तेल तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी तेल 2 चम्मच इतकं घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचे. तेल छान कडकडीत गरम झाला की त्यामध्ये आपण फोडणीसाठी 7-8 पाकळ्या लसूण घेतलेल्या आहेत, ते व्यवस्थित ठेचून घ्यायचे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये कांदा पण घालू शकता. कांदा घालून पण एक नंबर लागते. तर मी इथे ना 7-8 पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे. ठेचून मी यामध्ये घालून घेतली फोडणीमध्ये. तेलही छान कडक झालेलं आहे, गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण ही लसूण घालून घेतली. त्यानंतर ही भाजी आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. भाजी यामध्ये घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तर इथे आपण हे अशा पद्धतीने हे संपूर्ण भाजी आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. जर तुम्हाला कांदा आवडत असेल तर तुम्ही कांदा घालू शकता. कांदा आणि हिरवी मिरचीचा ठेचा घालून बनवलात तरी एकदम अप्रतिम लागते. आवडल्यास जर लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी आपण माझ्या ह्या पद्धतीने बनवू शकता. एकदम सिंपल आणि लहान मोठे सगळे खातील अशी ही आपली सिंपल अशी रेसिपी आहे. तुम्ही अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे पाहू शकता आपण ही भाजी परतून घेतली आणि त्यामध्ये आपण डाळ घालून घ्यायची आहेत. हरभऱ्याची डाळ भिजायला ठेवलेली आहेत. अर्धा तास आधी मी हे भिजवलेलं आहे डाळ. त्यानंतर मी ही भाजी बनवायला घेतलेली आहे. लवकर शिजणार नाही यासाठी आपण भिजवून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये मीठ घालून घेऊयात चवीनुसार. यामध्ये आपण अर्धा चम्मच मीठ इथे घालून घेते. एकदम भन्नाट अशी ही भाजी लागते आणि शरीरासाठी खूप असं आरोग्यदायी आहे आणि यामध्ये खूप असे विटॅमिन्स यामध्ये आहेत. तुम्ही जेव्हा ही मुळा आणाल तुम्ही एकदा ना एकदा नक्कीच ट्राय करा. ही रेसिपी तुम्हाला खूपच आवडेल. तर इथे पाहू शकता आपली ही मुळाची भाजी व्यवस्थित शिजतोय. यामध्ये पाणीही घालायची गरज नाहीये, अगदी स्वतःचंच पाणी सुटतं. मुळाची भाजी एकदम पालेभाजी एकदम भन्नाट लागते आणि स्वतःचंच पाणी सुटतं. यामध्येच ही भाजी तयार होते. अजिबात एक थेंब पाणीही आपण इथे वापरणार नाहीये. तर इथे डाळ आणि भाजी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे 2 मिनिटासाठी. 2 मिनिटानंतर व्यवस्थित परतून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडल्यास तुम्ही यामध्ये लाल तिखट यामध्ये घालू शकता. लाल तिखट तुम्ही यामध्ये घालू शकता. हवं असल्यास हिरवी मिरचीचा ठेचा तुम्ही यामध्ये वापरू शकता. एकदम भन्नाट लागते. यामधलं ना पाणी जाईपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे.
ह्यामधील पाणी गेलं की यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट इथे आपण घालून घेणार आहे. तर इथे पाहू शकता यामधली पाणीही अकचत आलेली आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा सबस्क्राईब करून. तर इथे पाहू शकता आपली ही भाजी मस्त अशी तयार इथे झालेली आहे. तर यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट यामध्ये आपण घालून घ्यायचे. ओबडधोबड ठेचलेलं शेंगदाणा यामध्ये मी घालून घेते 2 चमच. इथे पाहू शकता एकदम भन्नाट लागते. यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूटही घालून घेतलं 2 चम्मच आणि व्यवस्थित परतून घ्यायचे. इथे पाहू शकता एकदम भन्नाट अशी होते आणि विरघळून भाजी कमी होते पण खूप छान लागते. मला थोडीशी इथे शेंगदाण्याचं कूट कमी वाटते म्हणून आणखीन 1 चम्मच मी इथे शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि ही भाजी तुम्ही गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. एकदम भन्नाट आणि अप्रतिम अशी ही रेसिपी आहे. तुम्ही सकाळच्या नाही तर संध्याकाळच्या ह्या दोन्हीही जेवणात तुम्ही ही भाजी खाऊ शकता. तर तुम्हाला ही भाजी रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. गॅसही बंद करून घेतला आणि रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. आता आपण ना हे गरमागरम एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत ही मुळाच्या पानाची भाजी ते आपण सर्व करून घेतो. एकदम भन्नाट अशी झालेली आहे. चला तर भेटूयात पुन्हा एक नवीन रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुशाल राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.